नमस्कार, आज आपण बनवणार आहोत तिळगुळाचे लाडू. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी पाव किलो सफेद तीळ घेतलेले आहेत, पाव किलो साधा गूळ चिरून घेतलेला आहे, 100 ग्रॅम शेंगदाणे, शेंगदाणे भाजून आहे ना सालं काढून असे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, 1 चमचा वेलची पावडर, 1 चमचा तूप. आता आपला पॅन गरम झालेला आहे, त्यात आपण ना हे तीळ टाकून घेऊया. बारीक गॅस करून आहे ना सतत ढवळत राहून ना आपण छान असे कुरकुरीत होईपर्यंत तीळ भाजून घेऊया. आता आपले तीळ व्यवस्थित असे भाजून झालेले आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि एका ताटामध्ये थंड करण्यासाठी काढून घेऊया. आता आपला पॅन गरम झालेला आहे. आपण आता ना 1 चमचा तूप टाकून घेऊया. आता आपलं तूप छान गरम झालेलं आहे. या तुपामध्ये ना आता आपण गूळ घालून घेऊया. बारीक गॅस करून आहे ना सतत ढवळत राहायचं आहे. आता आपला गूळ आहे ना पूर्णपणे वितळलेला आहे, पण एक उकळी येऊ देत. गुळाला आता छान अशी चांगली उकळ आलेली आहे. आता आपण यात आहे ना तीळ टाकून घेऊया. शेंगदाणे पण टाकूया, वेलची पावडर आणि थोडं घट्ट होईपर्यंत आहे ना बारीक गॅस करून आपण ढवळत राहायचं आहे. मिश्रण पूर्णपणे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपलं मिश्रण पूर्णपणे सुकलेलं आहे. आता आपण ना थंड करण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेऊया. आता आपण एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊया. आता मिश्रण आपलं थोडं थंड झालेलं आहे, तर आपण हाताला ना असं तूप लावून घ्यायचं आहे आणि असा छोटा गोळा घ्यायचा आहे. आपल्याला जे हवे त्या आकाराचे आहेत ना ते असं गोल करून हे बघा, अशा प्रकारे आपण सर्व लाडू तयार करून घेऊया. अशा प्रकारे आपले तिळगुळाचे लाडू तयार आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.